Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत अंबड एमआयडीसी चुंचाळे पोलिसांना वरिष्ठांकडून आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने अंबड एमआयडीसी पोलीस चौकीचे पोलीस नाईक समाधान शिवाजी चव्हाण यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने गरवारे फाटा, मुंबई आग्रा हायवे, अंबड नाशिक या ठिकाणी सापळा लावून दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास आयशर ट्रक क्रमांक C G zero four N W नव्वद शहात्तर याची पाहणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेली सुगंधित तंबाखू मिळून आली नाही. याबाबत अन्न औषध प्रशासनाने पी एस पाटील यांना माहिती दिली असता त्यांनी सदर मुद्देमालाची पाहणी करून एकूण पंधरा लाख बारा हजार रुपये किमतीची मिरज कीर कोकिल छाप तंबाखूचे एकूण एकशे ऐंशी बॉक्स दोन पंचासमक्ष करून ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी सीताराम रुंजा मकवाणी वयवर्ष सेहेचाळीस, आशापुरा मध्य प्रदेश, बबलू धनसिंग मकवाणी वयवर्ष एकोणीस, आशापुरा मध्य प्रदेश या दोघांविरुद्ध अन्न सुरक्षा अधिकारी पी एस पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप रामदास पवार, पोलीस नाईक समाधान चव्हाण, जनार्दन ढाकणे, अनिल कुराडे, किरण सोनवणे, श्रीहरी बिराजदार, सुरेश जाधव, दिनेश नेहे, अर्जुन कांदळकर, हेमंत आहेर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास गणेश मुगले करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, अंबड, नाशिक.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख साहेब यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. आज दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी पहाटे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू हे याची वाहतूक होणार असल्याबाबतची गोपनीय माहिती पोलीस शिपाई समाधान चव्हाण यांना मिळालेली होती. सदर माहितीच्या आधारे कारवाई करण्याकामी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथक यांना सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार त्यांनी कारवाई करून एकूण ट्र ट्रक्स पंधरा लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल सुगंधित तंबाखू हे हस्तगत के केलेले आहे. अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी यांना माहिती देऊन त्यांच्याकरवी सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.